शेतकरी मित्रांनो, आपण सकाळीच उठून आपल्या तुतीच्या कटिंगमध्ये आलोय आणि ह्या चॉपरनी आपण ह्या फांद्या कट करायचो, पण वरतून मारली का फांदी डायरेक्ट चिरायची. तर त्याच्यावरती आपण एक नवीन आयडिया शोधून काढले, ती तुम्हाला आता प्रत्यक्ष दाखवतो. आता हे बघा, ह्या फांद्या कट करायच्या आपल्याला. खालती एक कट घ्यायचा, असा मारला तरी चालतो, थोडा खाली असं वाकवायचा आणि वरती आता डायरेक्ट कट होत आहे, फांदी चिरत नाही काय नाही. पहिला खालच्या बाजूला मारायचा, बघा पहिला खालच्या बाजूला मारला असा आणि आता वरतून एक मारायचा हळू. झाला, जास्त बळ करायची गरज नाही, कारण मला याने तोडताच येत नव्हतं, डायरेक्ट फांदी चिरायची, मग मी थांबून घेतलं होतं तोडायचं. पण आता एक आयडिया सु सुचले ना, लय भारी झाले आता, त्याच्यामुळे आपली कटिंग तयार होती. आणि याच्या आधी आपण कटिंग केलंय ते तिकडं, ते बघा एकदम फुटवं आहे, जबरदस्त फुटवा आलाय नाही का. तो फुटवा नेऊन दाखव जरा व्हिडिओमध्ये.